बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावरील खड्ड्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या माध्यमातून खड्ड्यांमध्ये खिचडी बनवून निषेध करीत अनोखं आंदोलन करण्यात आलं. बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले आहेत आणि त्या खड्ड्यांमुळे नागरिकांना लहान मोठ्या अपघातातून जावं लागत आहे. या रस्त्यावर निधी देखील खर्च करण्यात आलेला आहे, परंतु पावसामुळे ते खड्डे पुन्हा निर्माण झाल्याने वाहन चालकांना वाहन चालविताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने महिला पदाधिकारी ज्योती पावरा यांच्या नेतृत्वाखाली खड्ड्यात खिचडी बनवून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. जोपर्यंत या रस्त्यावरील खड्डे दुरुस्त होत नाही आणि शासन चोपडा तालुक्यातील जनतेचे लक्ष देत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील. येणाऱ्या कालावधीमध्ये हे रस्त्यावरील खड्डे बुजले गेले नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल, असे देखील ज्योती पावरा यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सांगितले आहे.
आमच्या चोपडा तालुक्याचे जनतेचे त्यांनी आवाज ऐकला पाहिजे, यासाठी आज आम्ही खड्ड्यामध्ये बसून आंदोलन करतोय. खड्ड्यात खिचडी शिजवली आहे आणि आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहे. आमची विनंती आहे सरकारला की चोपडा तालुक्याच्या लोकांचं प्लीज त्यांनी ऐकावं आणि आम्हाला न्याय द्यावा.
प्रतिनिधी त्यांचा रस्ताही हाच आहे, त्यांच्याही नुसते बोर्डांवरच हे कामं आहेत, पण या रस्त्यावर मागच्याच वर्षी तीस बत्तीस कोटी रुपयाचा काहीतरी गलंगीपासून तर थेट आपल्या यावर पूर्ण रस्त्यावर प पैसा खर्च केला, पण या रस्त्यावर कुठलंही डाग डूब थिगळ नाही. जे लावले गेले ते एक सहा महिनेसुद्धा टिकले नाही. त्यामुळे हे जोरात एवढे खड्डे हे लोकांचा जीव घेणं आहे. बऱ्याच लोकांची अशा अशा चांगल्या चांगल्या प्रतिष्ठित लोकांचे जीव घेतले या खड्ड्यांनी. तरी या तालुक्यामध्ये इतकी दयनीय अवस्था आहे ही राष्ट्रवादीने या याची दखल घेतली. तालुका प्रमुख असतील, डी पी सर असतील, ज्योतिताई असतील, मागच्या वर्षी डॉक्टर बारेलांनी मोठं प्रेत यात्रेचं आत्मदहनाचं आंदोलन केलं होतं, त्यावेळेस आम्ही सगळे राष्ट्रवादीचे होते. मी स्वतः मंगळूर फाट्यावर आंदोलन केलं होतं.
Lokshastra News जळगाव प्रतिनिधी.